हॅलो नमस्ते. आज आपण प्रिन्सेस कटचं पेपर कटिंग करणार आहे. हे चौतीस मापाचं प्रिन्सेस कट आहे आणि बघा आपण हे चौदा उंची घेतलेली आहे. आपली तयार तेरा आहे, तर एक इंच आपण त्याच्यामध्ये घेतलेला आहे, तर ते चौदावर घेतलेलं आहे. आणि ही खाली दीड इंचाचे मी एक्स्ट्राचं घेतलेलं आहे. याचं आपल्याला कटोरी प्रिन्सेस कटची वाढवण्यासाठी घेतलेलं आहे, मी ते पुढे सांगेलच. आणि बघा आपली हे तेरा तयार पाहिजे आपल्याला, तर आपण चौदावर घेतलेला एक इंच मार्जिन आणि आपण दीड इंच एक्स्ट्राचं घेतलेलं आहे खाली. बघा शोल्डर मी हे साडेपाच घेतलेलं आहे आणि गळा रुंदी ही सव्वा दोन आणि आपली ही मुंडा खोली साडेपाचवर घेतलेलं आहे. सरळ रेष ओढून घ्यायचं. आणि आपण इथे छातीची घडी चौथा हा आपला चौतीसचा आहे, तर आपण साडेआठ आणि त्याच्यामध्ये दीड इंच मार्जिनसाठी आपलं हे चौतीस मापाचं प्रिन्सेस कटचं पेपर कटिंग ब्लाऊज आहे. कमर आपली अठ्ठावीस आहे. बघा कमर हे सात, एक इंच पाठीमागच्या टक्ससाठी आणि दीड इंच मार्जिन. हे बघा या रेषा ओढून घ्यायच्या, हे आपल्या मार्जिनच्या आहे. इथून आपण सव्वा इंच आणि पाऊण इंच असे दोन पॉईंट लावणार आणि याच्यामध्ये याच्यामध्ये घेणार आणि आतमध्ये पाव इंच आणि हे सरळ रेषा ओढून घ्यायची आणि हे आकार द्यायचे. आधी आतला आकार द्यायचा, असं हळूवार पॉईंट करून नंतर गर्द करून घ्यायचं. नंतर हा बाहेरचा, हा आपला पाठीमागचा आकार असतो आणि हा खालचा समोरचा आणि आपला समोरचा गळा. समोरचा गळा हा सहाचा घेतलेला आहे. साडेपाच तयार पाहिजे, अर्धा इंच शोल्डरमध्ये जातं आणि खाली अडीच आणि वरती सव्वा दोन असा चौकोन तयार करून आकार देऊन घ्यायचा. इथे तुम्ही डिझाईनचाही आकार देऊ शकता आवडीनुसार. बघा आपलं हे टक्स पॉईंट हे आपण साडेदहावर घेतलेलं आहे आणि इथून साडेतीन आणि हे सरळ रेष जोडून घ्यायची. आणि हे बघा हे असे मुंडाखोलीकडे आपले जे आकार आहे असे हे व्यवस्थित द्यायचं.
नंतर हे असं व्यवस्थित गर्द करून घ्यायचं. या साईडनं पाव इंच हे आपण एवढं कट करून घेऊ. इथे चुन्याने पडता व्यवस्थित येतं. आणि आपला हा प्रिन्सेस कटचा जो आपला कट आहे हा आपण दीड इंच घेतलेला आहे. चौतीसचं असल्यामुळे दीड घेतलेला आहे. जसं मोठं माप असलं असं तसं दोन अडीच तीन घेऊ शकता. आता आपण इथे दीड घेतलेला आहे आणि इकडे ते दीड इंच वाढून घेतलेलं आहे जे आपलं कटिंगमध्ये जाईल. आणि इथे ते आपलं अर्धा इंच आणि मार्जिन असं हे पाऊण इंच घेतलेलं आहे मी. आणि हे रेस सरळ जोडून घ्यायची. आणि हे जे बघा दीड इंच आपण जे वाढवलेलं होतं ते असं सरळ जोडून घ्यायचं, कारण आपलं प्रिन्सेस कटचा जो आकार असतो आणि ते ब्लाऊज हे वरती जात नाही, याने व्यवस्थित पप आणि आकार व्यवस्थित येतो. आणि आपण हे असं क्रॉसमध्ये सरळ जोडून घेऊ. जे आपण हे एक्स्ट्राचं नाही घ्यायचं, फक्त कटोरीसाठी वाढवलेलं आहे आपलं हे प्रिन्सेस कटोरीसाठी. बघा अशा प्रकारे आपण हे चौतीस मापाचं प्रिन्सेस कटचं पेपरवर मापं टाकत आहे टाकलेले आहे. आणि आता आपण कटिंग करून घेऊ. हे बघा हे आधी पाठीमागच्याच कट करून घ्यायचं. आता बघा मी याच्यामध्ये पाठीमागचा भाग नाही आहे आणि बाहीही नाही आहे. आता फक्त मी तुम्हाला प्रिन्सेस कटचा समोरचा भाग, प्रिन्सेसची कटोरी आणि साईड पीस एवढंच सांगितलेलं आहे. कारण आपलं पाठीमागचा भाग आणि बाही हे बेसिकच आहे. माझ्या चॅनलवर खूप व्हिडिओ आहे बाही आणि पाठीमागचे, त्यात तुम्ही बघून घ्या. हे चौतीस मापाचं आपलं प्रिन्सेस कट आहे आणि हा समोरचा गळा साडेपाच तयार तर आपण सहावर घेतलेला आहे आणि शोल्डर पण साडेपाच बघा. आणि गळा रुंदी ही आपण सव्वा दोनवर लावलेली आहे आणि मुंडा खोली हे आपलं साडेपाच. अशा प्रकारे आपण हे माप घेतलेले आहे. आणि आपली ही घडी आहे हे साडेआठची आहे. इथे आपण दहावर पॉईंट घेतलेला आहे. इथून आपण दीड इंच हे दीड इंचाचं वाढवून घेतलेलं आहे. इथे पण दीड इंच वाढवलेलं आहे. अशा प्रकारे आपण हे माप टाकून घ्यायचे. सोप्या भाषेत आहे आणि सोपं कटिंग शिकवलेलं आहे. तर हा व्हिडिओ नक्की बघा. लाईक, सबस्क्राईब, शेअर आणि कमेंट नक्की करा आवडला असेल तर. हे आपलं प्रिन्सेस कटचं ब्लाऊज आहे आणि आता आपण कटिंग करून घेऊ.
असे आपल्या याच्यावर नवनवीन व्हिडिओ येतील, डिझाईनचे येतील, सगळ्या प्रकारचे व्हिडिओ येतील. तर नक्की माझा व्हिडिओ बघा आणि चॅनलला सबस्क्राईब लाईकही करा, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. हे बघा, आणि हे समोरचा जो भाग आहे तो असा कटिंग करून घ्यायचा. आणि मग इथून कट करून घ्यायचा. जे आपलं पाव इंच वाढवलेलं आहे याच्याने समोरच्या भागाला चुन्या पडत नाही. हे बघा, अशा प्रकारे आपण प्रिन्सेस कटचा ब्लाऊज केलेला आहे कटिंग. आणि मी भरपूर प्रिन्सेसचे ब्लाऊजचे कटिंग टाकलेले आहे, तेही नक्की बघा. हे असं जे एक्स्ट्राचं जर गोल हे असेल तर ते असं शेप देऊन आकार देऊन व्यवस्थित कटिंग करून घ्यायचं. अशा प्रकारे आपलं हे चौतीस मापाचं प्रिन्सेस कटचं पेपर कटिंग झालेलं आहे.